दरम्यान जरांगेंनी आंदोलन मागे घेऊ नये असं सरकारमधील काहींना वाटतय असा, का वाट असा आरोप खासदार संजय राऊतांनी केलेला आहे तर फडणवीसांना घेरण्याचं घेरायचं असतं तर थेट वर्ष बंगल्यावरच गेलो असतो असं उत्तर आता जरांगे पाटील असं म्हणत होते की माझं पूर्ण समाधान झाल्याशिवाय आणि आरक्षण घेतल्याशिवाय मी जाणार नाही ज्या अर्थी ते गेले त्याचा अर्थ सरकार आणि त्यांच्यातल्या वाटाघाटी यशस्वी झाल्या आणि ते हसत हसत समाधानानं ज्या अर्थी आपल्या गावाला परतले त्याच्यामुळे आता जर काही त्याच्यामध्ये वेडंवाकडं झालं असेल असं त्यांचे इतर सहकारी म्हणत असतील तर तो सरकार आणि मनोज जहंगे पाटील यांच्यातला मुद्दा आहे या चर्चेमध्ये विरोधी पक्षाला की विरोधी पक्षाच्या नेत्यांना कुठेही सहभागी करून घेतलं नाही किंबहुना सरकार मधले जे प्रमुख घटक होते त्यांनाही घेतलं नाही म्हणजे जे वाशेला गुलाल उजळत होते तेही या चर्चेत किंवा शेवटच्या टप्प्यात मला दिसले नाही शिंदे साहेब बिचारा म्हणून तसं कधीच करू शकत नाही आणि राऊत साहेबांनाही माहीत असेल की म्हणले असते त्या राजकीय काही ठेवले असते कारण काय राऊत साहेब बी चांगले नाहीत असं म्हणत नाही मी परंतु ते असं खरं असलं आणि मी लगेच खरं पण आम्हाला आरक्षण होत पाहिजे आणि काय म्हणले पुढं सर आरक्षण नव्हतं पाहिजे मुंबईत काय करत होत हा फक्त परिसर घ्यायला आणि मग आता मुंबईत आम्हाला काय म्हणले होते पाठवून देणार खूप हरवून जाणार बरं ठेके मुंबईत येतो बघून एक दिवस परणगी मग त्या राजा राज आम्हाला जर तसं करायचं असलं पडेचले ते दुखला असू वर्ष सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट